G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
कैलासवासी डॉक्टर शंकरराव सातव माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचा बारावीचा निकाल चांगला. कळमनुरी तालुक्यातील जवळा पांचाळ येथील कैलासवासी डॉक्टर शंकरराव सातव माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचा बारावीचा निकाल ब्याण्णव पॉईंट पन्नास टक्के लागला असून यामध्ये विशेष प्रावीण्यासह सात विद्यार्थी उत्तीर्ण झाले असून उदगिरे सानिका गजानन अठ्ठ्याऐंशी टक्के ही विद्यालयातून प्रथम, पठाण अल्फिया हमजा खा ही द्वितीय, लोखंडे शुभांगी वसंतराव ही तृतीय, तसेच आकांक्षा शिवाजीराव पवार, पुंड सुप्रिया तानाजी, गाडेकर सचिन सुभाष, पवार ऋतुजा बालाजी हे विद्यार्थी विशेष प्रावीण्यासह उत्तीर्ण झाले आहेत. तथा इतर प्रथम श्रेणीमध्ये तेरा विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. सर्व उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा संस्थेच्या अध्यक्ष माननीय आमदार डॉक्टर प्रज्ञाताई सातव यांनी सर्व विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. तसेच विद्यालयाचे प्राचार्य कपिल चोपडे तस तसेच विद्यालयातील शिक्षक प्राध्यापक गावंडे गजानन सर, प्राध्यापक जांबुतकर सर, प्राध्यापक Karade T K sir, Devsarkar sir, Jadhav sir, Munde sir, Dhuldhule sir, Vanje sir, Pawar sir, Bhoyar sir, Bharti sir यांनी विद्यार्थ्यांचे विशेष कौतुक तथा अभिनंदन केले आहे. मुख्य संपादक Govind Deshmukh, G T V Maharashtra news.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जी टी व्ही न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.